Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो, नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी तेहतीस चौतीस व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट अठ्ठेचाळीस त्र्याण्णव. धन्यवाद.
चार चाकीत अवैधरित्या दारू वाहतूक करणाऱ्यांवर सापळा रचून राहुरी पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत शुक्रवार दिनांक एकोणावीस एप्रिल रोजी दुपारी पोलीस निरीक्षक ठेंगे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की राहुरी शहरात अवैधरित्या वाहनांमध्ये दारूची चोरटी वाहतूक होत आहे. अशी बातमी मिळाल्याने पोलीस निरीक्षक ठेंगे यांनी तात्काळ पथक तयार केले. राहुरी शहरामध्ये पाठवून वाहनांमध्ये अवैधरित्या दारूची चोरटी वाहतूक करणाऱ्यांवर व त्या वाहनांचा शोध घेऊन खात्री करून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्याने पथकाने मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी सापळा लावून राहुरी शहरामध्ये एक टाटा इंडिका क्रमांक एम एच चौदा ए एम सदोतीस बत्तीस या वाहनामध्ये आरोपी सोहेल शब्बीर शेख वय चोवीस वर्ष, राहणार वनकुटे, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर हा दारूची चोरटी वाहतूक करताना मिळून आल्याने त्याच्यावर राहुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याच्याकडून एकूण बत्तीस हजार एकशे साठ रुपये किमतीची देशी विदेशी दारू व एक लाख दहा हजार रुपये किमतीची टाटा इंडिका गाडी जप्त करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक संजय आर ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक देवेंद्र शिंदे, पोलीस निरीक्षक बोडके, सहाय्यक फौजदार गीते, police head constable Suraj Gaikwad, Rahul Yadav, Vikas Vairal, Vikas Salve, Sandeep Thange, police Naik Pravin Bagul, police constable Nadeem Shaikh, Pramod Dhakane, Govardhan Kadam, Satish Kurade, Sachin Tajne, Amol Gaikwad, Samrat Gaikwad, Jaydeep Bade, Ajinath Pakhare, Dadasaheb Rokhale, Rahuri police station, जिल्हा अहमदनगर यांनी केली आहे. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi, Rahuri.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.